मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी या रूममध्ये बसलेले असतात. त्या एकदम शांत असतात कारण Arjun हा त्यांच्यावर चिडलेला असतो. मग तेथे Sayali येते. Sayali विचारते, पूर्णाजी आत येऊ का? मग आता त्या काहीही बोलत नाही. Sayali तशीच आतमध्ये येते. त्यावेळी आता काहीही झालं तरी यांनी तुमच्यावर असं रुसून बसायला नको, Sayali पूर्णाजींना म्हणते. पण काहीतरी तुम्ही करा म्हणजे जेणेकरून हे तुमच्याशी बोलतील. त्यावेळी पूर्णाजी विचारतात, असं काय करू जेणेकरून तो माझ्याशी बोलेल? आता तीन चार दिवस असाच राग धरून बसेल, मला नाही करमत गं त्याच्याशिवाय. मग आता Sayali म्हणते, अहो पूर्णाजी, मागच्या वेळी नाही का तुम्ही असं नाटक केलं होतं? तेव्हा पूर्णाजी तिच्याकडे पाहू लागतात. मग Sayali म्हणते, अहो तसं नाही, तुम्ही दुखत असल्याचं नाटक केलं होतं, त्रास झाला याचं नाटक केलं होतं, मग त्यांना ते सहन झालं नाही आणि लगेच ते तुझ्याशी बोलायला लागले. मग आता पूर्णाजी म्हणतात, हो बरोबर आहे तुझं, तो मला माझ्याबरोबर बोलण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तेव्हा खरं तर तुझी आयडिया चांगली आहे. तो संध्याकाळी आल्यानंतर लगेच दुखत असल्याचं मी नाटक करेल आणि तो लगेच माझ्याशी बोलायला लागेल. तेव्हा Sayali म्हणते हो, असं म्हणून दोघीही एकमेकींकडे पाहून हसतात आणि पूर्णाजी लगेच Sayali च्या हातावर टाळी देणार असते. त्या लगेच हात मागे घेतात आणि Sayali कडे पाहतच राहतात. मग Sayali च्या हातावर त्या टाळी देतात. तर आता पूर्णाजी म्हणतात, तो माझ्याबरोबर बोलण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तर दुसरीकडे आता साक्षी ही मोबाईल घेऊन प्रियाला म्हणते, प्रिया तो व्हिडिओ अगोदर डिलीट कर. त्यावरती प्रिया म्हणते, अण्णा सर, अहो कसं आहे ना, तुम्ही तुमच्या मुलीला नीट प्रेमाने बोलायला शिकवलं नाही का? अहो जरा शिस्त तरी लावायची तिला. तेव्हा साक्षीला आता खूप राग आलेला असतो, अण्णाला देखील आलेला असतो आणि नागराजला देखील. पण आता प्रियाकडे खूप महत्त्वाचा पुरावा आहे, त्यामुळे हे तिघेही तिच्यापुढे आता झुकलेलेच असतात. कुणी काहीही तिला बोलत नाही. त्या तिघांचे पडलेले असे चेहरे पाहून प्रियाला तर खूपच भारी वाटत असतं. आज साक्षी म्हणते की प्रिया व्हिडिओ डिलीट कर, तरीही प्रिया ऐकतच नाही. ती म्हणते, अण्णा सर अहो प्लीज वगैरे म्हणायचं काही हिला जमतं की नाही, असं म्हणून ती तिला प्लीज म्हणायला सांगते. तर साक्षी अजून रागातच प्लीज असं म्हणते. मग अजून प्रेमाने म्हण असं प्रिया तिला चांगलीच घोळवत म्हणते आणि साक्षीचा चांगलाच माज उतरवते. त्यावेळी आता साक्षी म्हणते, प्लीज प्रिया तो व्हिडिओ डिलीट कर. मग आता प्रिया हसते आणि म्हणते, एवढंच ना, मी एवढं तर तुमच्यासाठी करायला तयार आहे, डिलीट ओके, असं म्हणून तो व्हिडिओ ती डिलीट करते. तेव्हा अण्णाला आता घाम आलेला असतो. त्यावेळी आता प्रिया म्हणते, अण्णा अहो घाम पुसा तो, किती घाम आलाय तुम्हाला बरं. मग आता अण्णा घाम पुसतो, त्याला जरा बरं वाटतं कारण प्रियाने एकदाचा तो व्हिडिओ डिलीट केलेला असतो. मग नंतर प्रिया म्हणते, अण्णा सर अहो तुम्हाला माहीत नसेल, जर माझ्या अंगाला थोडा जरी धक्का लागला ना तरीही दहा डिव्हायसेसमध्ये तो व्हिडिओ आहे, अजून मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट झाला तर काय झालं.
मग टॅब, लॅपटॉप्स आणि ते कधीही तुमच्या हाती लागणार नाही आहेत. जर मला काही झालं तर मग एक तरी पुरावा, म्हणजेच एक तरी तो व्हिडिओ किल्लेदार किंवा Arjun सुभेदार किंवा पोलिसांच्या हाती लागणार म्हणजे लागणार, अशी मी सोय करून ठेवली आहे. तेव्हा हे तिघेही अजूनच घाबरतात. मग आता प्रिया म्हणते, काय अण्णा सर, बरोबर आहे ना माझं, मी हे करायलाच हवं होतं ना. मग आता तुझं तोंड तर खूपच चालायला लागले असं अण्णा रागातच म्हणतो. त्यावेळी ती म्हणते, असं आहे का, बरं ठीक आहे, असं म्हणून ती ओढणी वगैरे सावरते आणि अगदी शांतपणे बसते. म्हणते की ते ठीक आहे हो अण्णा सर, पण माझ्या या हुशार मेंदूचं काय करू, हो की नाही नागराज काका? तेव्हा नागराज आता रागातच प्रियाकडे पाहू लागतो. पण आता प्रिया कुणालाच घाबरत नसते, ती मात्र आता सर्वांची मजा घेत असते. त्यानंतर आता नागराज रागातच विचारतो, काय गं तू आम्हाला ब्लॅकमेल करते की काय? मग आता ती म्हणते, ब्लॅकमेल नाही करत, वॉर्निंग देते, असं म्हणून ती ताडकन उठते आणि म्हणते, जर इथून पुढे माझ्यावर पुन्हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला किंवा मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला किंवा माझ मला कोणत्याही प्लॅनमध्ये तुम्ही सहभागी करून नाही घेतलं तर तो व्हिडिओ आपोआप अर्जुनपर्यंत पोहोचणार. मग मला काय, मी खोटं कोर्टात बोलले आणि तुमच्याबरोबर सामील झाले म्हणून एवढीशी शिक्षा मिळणार, पण तुमच्या मुलीला तर अण्णा सर फाशीची शिक्षा होणार, डायरेक्ट ती फासावर लटकणार, असं म्हणून ती तिघांच्याही आता बत्त्याच गुल करते. त्याचवेळी आता ते तिघेही खूप घाबरतात, कुणीही तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. काही वेळानंतर आता तेथे सर्वंट येतो आणि प्रियाला कॉफी देऊ करतो, परंतु प्रिया म्हणते, आता जास्त जागं राहण्याची गरज तुमच्या मालकाला आहे, मग तुमच्या मालकालाच ती कॉफी द्या, असं म्हणून ती आता नागराजला म्हणते, चला नागराज काका, बाबा वाट पाहत असतील ना, असं म्हणून ती पर्स घेते आणि त्या तिघांनाही घाबरवून तेथून निघून जाते. आता त्या पाठोपाठ नागराज देखील जातो. तेव्हा साक्षी महिपत एकमेकांकडे पाहतच राहतात. इकडे आता Sayali अजूनही पूर्णाजींच्या रूममध्ये असते. तेवढ्यातच अर्जुनचा आवाज येतो, बायको मी आलो. तेव्हा Sayali म्हणते, आता मी जाते हा पूर्णाजी, ओव्हर ॲक्टिंग करायची. तेव्हा ठीक आहे असं त्या म्हणतात. Sayali आता बाहेर येते आणि रागातच म्हणते, काय हो आलं का सारखं बायको बायको, तुम्हाला काही कळतं की नाही? म्हणजे तुम्ही हाक दिल्यानंतर मी लगेच यायचं का इथे? त्यावेळी Arjun म्हणतो, एकदाच मी तुम्हाला आवाज दिला, तुम्ही असं का बोलताय? मग आता अच्छा समजलं मला, तुम्ही असं का बोलताय, मी पूर्णाजींबरोबर बोलत नाही म्हणून तुम्ही टॉन्ट मारताय का? त्यावेळी Sayali काहीच बोलत नाही. तेवढ्यातच पूर्णाजी तेथे येतात आणि म्हणतात की त्याला जर बोलायचं नसेल ना माझ्याशी तर नाही बोलू देत, शेवटी तो काय मोठा वकील झालाय. आता घरातील सर्वजण तेथे आलेले असतात. पूर्णाजी आता रडण्याचं खूपच नाटक करतात आणि म्हणतात की मी काय आता म्हातारी झाले, हा कसला माझ्याकडे लक्ष देतो, हा आता माझ्याबरोबर बोललं नाही तरी मला असं वाटतं ना अर्जुनने माझ्याबरोबर बोलावं म्हणून.
तो आता मोठा वकील झाला, यशस्वी वकील म्हटल्यावर आता तो माझ्याकडे अजिबात लक्ष देणार नाही. ह्या म्हातारीचं काय असणार त्याच्याकडे काम आणि त्याचंही काय असणार माझ्याकडे काम, असं म्हणून त्या खूप रडू लागतात. आणि आत्ता जरी माझे प्राण गेले ना तरीही चालतील, कारण नातवंडच जर माझ्याशी बोलणार नसतील तर माझं जगून तरी काय फायदा. तेव्हा प्रताप म्हणतो, Purnai प्लीज तू असं का बोलतेस गं? तरीही पूर्णाजी आता रडायचं थांबतच नाही. मग अर्जुनला समजतं पूर्णाजी नाटकं करतीये. तो काहीही न बोलता फक्त पाहत असतो. Sayali मात्र गालातल्या गालात आता हसत असते. सर्वजण पूर्णाजींची काळजी करत असतात. अस्मिता म्हणते, Arjun नाही बोलला तर मी आहे ना गं, आम्ही सर्वजण बोलत आहोत ना तुझ्याशी. त्यावेळी आता तो माझा लाडका नातू आहे आणि तोच जर माझ्याशी बोलला नाही तर मग कसं होणार, असं पूर्णाजी म्हणतात आणि रडू लागतात. सर्वजण पूर्णाजींना समजवतात आणि सोफ्यावर बसवतात. त्यावेळी पूर्णाजी आता छातीला हात लावतात आणि छाती दुखण्याचं नाटक करत असतात. तर आता दुसरीकडे रविराज प्रिया कधी घरी येते याची वाट पाहत असतो. तेव्हा सुमन तेथे जाते आणि विचारते, तुम्ही तन्वीची वाट पाहताय ना? मग आता रविराज म्हणतो, हो ना, किती उशीर केलाय. जर आता ती इथून पुढे घराबाहेर पडली ना तर मला खूप टेन्शन येतं का. तेव्हा सुमन म्हणते, तुम्ही काळजी करू नका, हे आहेत ना तिच्याबरोबर, येतील ते दोघेही व्यवस्थित घरी. मग आता रविराज अजूनही काळजीत असतो. तेवढ्यातच प्रिया आणि नागराज हे दोघेही तेथे येतात. तेव्हा प्रियाला पाहून आता रविराजला बरं वाटतं. तेव्हा तो म्हणतो, तन्वी अगं किती उशीर. मग आता ती म्हणते, बाबा प्लीज तुम्ही माझी काळजी करू नका ना, कारण नागराज काका जर माझ्याबरोबर असले ना तुम्ही तर काळजी करण्याची गरजच नाही. अगदी स्वतःची मुलगी असल्यासारखं ते मला जपतात आणि माझ्यावर एखादा छोटासा जरी ओरखडा ओढला ना तरीही ते स्वतःवर आता झेलतील, कारण ते माझी खूप काळजी करतात. तेव्हा नागराज म्हणतो, हो प्रिया, माझं तुझ्यावर तेवढं प्रेमच आहे ना. ती पुढे रविराज म्हणतो की तू माझ्या नजरेआड कधीही होऊ नकोस. ती म्हणते, नाही होणार बाबा, पण मी बाहेर जरी गेले असले ना तरी तुम्ही माझी काळजी करू नका. अहो काल मी हे सगळं काही अगदी डोक्यात राग घालून केलं होतं, पण तुम्ही माझ्यावर चिडले ना मग मला त्रास होतो. तेव्हा रविराज म्हणतो, आता इथून पुढे नाही चिडणार तुझ्यावर. मग आता सर्वांनी जेवायला बसताय ना, आता फ्रेश होऊन या बरं दहा मिनिटामध्ये, असं सुमन विचारते. मग आता प्रिया म्हणते की बाबा मला रोज पोळी भाजी खाऊन खूप कंटाळा आलाय, असं नवीन काहीतरी खावंसं वाटतंय, मी काहीतरी ऑर्डर करू का? त्यावेळी आता रविराज म्हणतो, हो नागराज करेल ना ऑर्डर. तेव्हा प्रिया म्हणते, बरं ठीक आहे. मग आता नागराज काका तुम्ही करताय ना ऑर्डर? तेव्हा नागराज हो असं म्हणतो. लगेच प्रिया ही फ्रेश होण्यासाठी तेथून जाते.
दुसरीकडे पूर्णाजी या छातीला हात लावतात. वेळी त्या म्हणतात की आता माझं हृदय बंद पडतंय की काय, मग आता दिवे लागण्याच्या वेळी असं काही बोलू नका ना Purnai. विमल म्हणते आणि देवाकडे प्रार्थना करते, माझ्या घरातील इडापिडा टळू देत देवा. त्यावेळी अर्जुनला माहीत असतं की पूर्णाजी ही नाटक करते. घरातील सर्वजण पूर्णाजीला आता समजावू लागतात. त्यावेळी आता पूर्णाजी या अजूनच छातीत दुखण्याचं नाटक करतात आणि Sayali ला इशारा करतात. तेव्हा Sayali म्हणते, अहो काहीतरी होतंय, पूर्णाजींना काहीतरी होतंय, लवकर पाणी घेऊन या पटकन. तेव्हा सर्वजण अगदी पूर्णाजीजवळ येतात. कल्पना पूर्णाजींचा हात चोळत असते. मग आता मला पाणी नको आहे, जोपर्यंत माझा नातू माझ्याशी बोलत नाही तोपर्यंत मला बरं वाटणार नाही, असं आता पूर्णाजी म्हणतात आणि खूपच रडू लागतात. तेव्हा तुम्हाला नक्की काय होतंय कल्पना घाबरतच विचारत असते. तेव्हा त्या म्हणतात आतून काहीतरी होतंय. मग आता Sayali म्हणते आतून काहीतरी होतंय, अहो बघा ना तुम्ही नक्की काय होतंय ते पूर्णाजींना, अश्विन भाऊजी अहो पहा ना लवकर. त्यावेळी आता पूर्णाजी खूपच रडण्याचं नाटक करत असतात. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे Arjun ये ना पुढे. मग आता Sayali म्हणते की अहो आपल्याला पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. मग आता पूर्णाजी म्हणतात हॉस्पिटलमध्ये, असं म्हणून त्या पुन्हा एकदा रडू लागतात आणि म्हणतात की आता मी चालले, कायमची तुम्हाला सोडून चालले, पोरांनो तुम्ही आनंदात राहा रे, असं म्हणून पूर्णाजी आता खूपच नाटक करत असतात. अर्जुनच्या ते कधीच लक्षात आलेलं असतं. त्यानंतर आता Arjun मनातल्या मनात विचार करतो, पूर्णाजीची नेहमीसारखी नौटंकी सुरू झाली म्हणायची. तर आता पुढे घरातील सर्वजण अर्जुनला म्हणत असतात, फोर्स करत असतात की पूर्णाजींबरोबर बोल म्हणून, परंतु तो ऐकायला तयारच नसतो. काही वेळानंतर आता Sayali म्हणते, अहो या की पुढे, पूर्णाजींना पहा ना किती त्रास होतोय ते. तर आता पूर्णाजी या बी पीसुद्धा चेक करू देत नाही. त्या म्हणतात की हे बी पी मशीन अगोदर तिकडे घेऊन जा, मला खूप भीती वाटतीये. मग आता कल्पना म्हणते, असं कसं Purnai, अहो चेक तर करावा लागेल ना, बी पी वाढलाय की कमी झालाय ते. आता घरातील सर्वजण खूपच रडू लागतात. Sayali देखील आता पूर्णाजीच्या नाटकात सहभागी असल्याचं अर्जुनला समजतं. हा अस्मिता म्हणते, अरे Arjun ये ना, तिथे मग ठम्मासारखा काय उभा राहिला आहे, अरे बघ ना पूर्णाजीला किती त्रास होतोय. ती तन्वी जर असती आणि पूर्ण आजीला एवढा त्रास होत आहे हे समजलं असतं तर हिने येऊन पटकन मिठी मारली असती. अरे तू काय असा उभा आहेस मला कळतच नाही. आता एक एक करून घरातील सर्वजण अर्जुनवर खूप ओरडतात, गोंधळ घालतात. मग आता पूर्णाजी देखील जोराजोरात ओरडत असतात. तेव्हा Arjun हा सर्वांना म्हणतो थांबा जरा, असं म्हणून तो खूप जोरात ओरडतो आणि कानालाच हात लावतो. मग आता Arjun म्हणतो पूर्णाजींना त्रास होईल ना, तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं, ॲडमिट करायला हवं, द्या इकडे मी अगोदर बी पी चेक करतो. Sayali म्हणते अहो कशाला बी पी चेक करताय तुम्ही, अजिबात बी पी चेक वगैरे करू नका. त्यावेळी Arjun विचारतो का नको करू. त्यानंतर Arjun पुढे होतो आणि म्हणतो हॉस्पिटलला आता आपल्याला घेऊन जावं लागेल.
तेव्हा प्रताप म्हणतो मग ॲम्ब्युलन्सला मी कॉल करतो. तेव्हा पूर्णाजी अजूनच घाबरतात आणि म्हणतात हॉस्पिटल नको नको, मला हॉस्पिटल नको आणि ॲम्ब्युलन्स पण नको, माझा जीव या घरातच गेला पाहिजे, या माझ्या घरामध्ये गेला पाहिजे असं म्हणून त्या आरडाओरडा करू लागतात. Sayali आता म्हणते की हो काहीतरी करा ना प्लीज, पूर्णाजींना किती त्रास होतोय. घरातील सर्वजण पूर्णाजीला म्हणतात प्लीज असं बोलू नका तुम्ही, तुम्हाला काहीही होऊ देणार नाही आम्ही. तेव्हा चैतन्य घाबरतच म्हणतो की मग ॲम्ब्युलन्स नको असेल तर आपण आपल्या गाडीतून घेऊन जाऊया. तेव्हा प्रताप ठीक आहे असं म्हणतो, मी लगेच गाडी काढतो. त्यावेळी आता Arjun म्हणतो पण रस्त्यात खूप खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमुळे म्हाताऱ्या माणसाला जर काही त्रास झाला तर? त्यावेळी आता म्हणजे अचानक मध्येच गेलं तर म्हाताऱ्या माणसाचा काय भरोसा आहे. तेव्हा अर्जुनला सर्वजण म्हणतात की असं का बोलतोस रे तू, काही पण का बोलतोस. मग आता पूर्णाजी या ताडकन उठतात आणि म्हणतात काय रे, मी म्हातारी का? म्हातारी असेल तुझी ती आजी, मी नाही म्हातारी, मी अजून टुणटुणीत आहे, कळलं का? त्यावेळी आता घरातील सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. त्यावेळी आता Arjun हसतो आणि म्हणतो हे पूर्णाजीचं नेहमीसारखं नाटक होतं. घरातील सर्वजण आता पूर्णाजीला विचारतात खरंच हे नाटक होतं? मग आता माझा नातूच जर माझ्याशी बोलणार नसेल तर मग मी काय करायला हवं असं म्हणून पूर्णाजी या रडू लागतात आणि म्हणतात की मला असं नाटक करावंच लागलं. तेव्हा Arjun म्हणतो या नाटकामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य होतं ह्यावेळी असं म्हणून तो Sayali ला आता पुढे घेऊन येतो आणि म्हणतो या नाटकात आज माझी बायको सामील होती बरोबर ना, कारण माझ्या बायकोला ॲक्टिंग करताच येत नाही, तिच्या चेहऱ्यावरून मला स्पष्टपणे दिसत होतं. मग आता सर्वजण Sayali कडे पाहतात आणि म्हणतात काय, Sayali सुद्धा या नाटकात सहभागी होती. तेव्हा सर्वजण त्या दोघींवर हसतात. मग आता पूर्णाजीला Arjun जवळ घेतो आणि म्हणतो मी तुझ्यावर कितीही चिडलो ना तरीही या जगात माझं फक्त तुझ्यावर प्रेम असेल. आता मित्रांनो पुढील भागामध्ये बा घरातील सर्वांसमोर पूर्णाजी Sayali ची माफी मागत म्हणतात की मी तुला ओळखायला चूक, या घरची नातसून म्हणून मी तुझा स्वीकार करत आहे आणि या घराची पूर्ण जबाबदारी देत आहे असं म्हणून ते आता सर्व घराच्या चाव्या ह्या Sayali कडे सोपवतात. Sayali ला खूप आनंद होतो, ती आनंदानेच आता पूर्णाजींना मिठी मारते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.